नमस्कार. सत्या आणि मीरा त्यांची गाडी घेऊन घरी येतात. त्यावेळी सत्या बाहेर पडतो आणि म्हणतो, बाप, अरे बाप, बाहेर ये. त्यानंतर सुधाकरराव बाहेर येतात आणि बघतात तर काय, सत्या त्याची गाडी घेऊन आलेला असतो. ते बघून सुधाकरराव खुश होतात आणि म्हणतात, काय रे सत्या, झाली का गाडी रिपेअर तुझी? त्यावर सत्या म्हणतो, हो. अरे बाप, काय सांगू तुला, ह्या धूमकेतूने मला सरप्राईज दिलं. तिने तिच्या पैशातून मला ही माझी गाडी रिपेअर करून दिली. ते ऐकल्यावर सुधाकरराव खूप खुश होतात आणि म्हणतात, अशी एकदम संस्कारी आणि गुणी मुलगी पाहिजे. किती समजूतदार मुलगी आहे ही. तिथे मीराचं कौतुक चाललेलं असतं. ते बघून आता निरूपाचा जळफळाट होत असतो. निरूपा मनातल्या मनात विचार करत असते, एवढा मी या पंकजला जीव लावला, पण पंकज नुसता भामट्या निघाला. ना काही काम करत, ना नोकरी करत, ना पैसा कमवत. काय करायचं? तर इकडे सकाळ होते. सकाळी सुधाकरराव लवकर उठतात आणि त्यांच्या केसचा पहिला दिवस असतो. ते केससाठी कोर्टात जायला निघतात. त्यावेळी देविका समोर येते. तिच्या हातात दही साखरेची वाटी असते आणि ती सुधाकररावांना दही साखर देणार. तेवढ्यात मीरा दही साखर घेऊन सुधाकररावांना द्यायला येते आणि मीरा ते बघते आणि मीरा म्हणते, थांबा. त्यावेळी सगळेच थांबतात आणि मीराकडे बघतात. त्यानंतर मीरा चार पावलं पुढे चालत जाते आणि देविकाच्या हातातील दही साखरेच्या वाटीत आपला एक चमचा दही साखर टाकते आणि त्यानंतर ते बघून सत्या खुश होतो. सत्या हसतो. त्यानंतर निरूपा म्हणते, एक लक्षात घ्या, ह्यांना दही साखर फक्त देविकाच देणार. ते ऐकल्यावर मीरा म्हणते, हो चालेल ना, बाबांना फक्त दही साखर देण्याशी मतलब आहे, मग ते कोणी काही नाही देऊ दे. ते ऐकल्यावर सुधाकररावांना खूपच छान वाटतं. सुधाकरराव म्हणतात, खरंच समजूतदार मुलगी आहे ही. आता मीराने तिची चाल खेळून चांगलंच देविका आणि निरूपाची बोलती बंद केलेली आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.